आपला मुलगा कोणत्या विचाराचा असावा हे तुम्हा आम्हाला आज खऱ्या अर्थाने हे एक वेगळं रसायन आपल्या वडिलांच्या नावाने सुरू करून वडिलांच्यावर असलेलंच प्रेम नाही तर त्या वडिलांच्या आशीर्वादाने तुम्हा आम्हाला सगळ्यांना या हॉस्पिटलचा चांगला उपयोग व्हावा यासाठी वडिलांच्या नावाने सुरू केलेल्या या हॉस्पिटलचं मी प्रथम भगवान महादेव सांबरे या नव्यानंच एक वेगळ्या विचारातून घडलेल्या या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं तुमच्या सगळ्यांच्या आणि बाबांच्या आशीर्वादातून जाहीर करतो आणि मनापासून शुभेच्छा देतो. फक्त एक जे त्याच्यामध्ये निलेश सांबरेंना माझी सूचना राहील का तुमचा शब्द आहे, तुम्ही शेवटचे दोन शब्द जर वापरले तर त्यामुळे तुमची ओपीडी कमी होईल. निवडणुकीमध्ये पैसे घेतले नसतील या, नाहीतर मला वाटतं तुमचं हॉस्पिटल चालणारच नाही. कारण तो अनुभव हा घेतलेला आहे ना, अनुभवावरून तुम्ही एक सांगण्याचा तात्पर्य वेगळं, भावना किती वेगळ्या विचारातून घडतात आणि त्याच विचारातून निलेश सांबरे यांनी एक खूप चांगलं धाडसी पाऊल हे दुसरं उचललं. एका शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून मुलांना उचलून आणून त्यांना घडवणं आणि केवळ घडवत नाही तर त्यांचं करिअर सुद्धा तयार करणं हे एक चांगलं पाऊल त्यांच्या माध्यमातून होतंय. त्या निलेश सांबरेंना मी मनापासून प्रथम अभिनंदन करेल, त्यांना शुभेच्छा देईल आणि आपण सगळेजण त्यांना एक चांगल्या प्रकारचा आशीर्वाद द्या अशी तुमच्या समोर प्रार्थना करेल. आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या प्रथम शुभेच्छा देतो. खास करून या हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, जिजाऊ संघटनेचे सर्व पदाधिकारी, आपण सर्व या हॉस्पिटलसाठी उपस्थित असलेले केवळ शहापूर तालुक्यातले नाही तर पूर्ण मला वाटतं महाराष्ट्रातल्या भागातून आलेले बरेचसे प्रमुख मान्यवर, सर्व कार्यकर्ते, जमलेल्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे मी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये फिरत होतो त्या टायमाला माझी आणि डॉक्टर लहानेंची चर्चा चालू होती आणि लहाने मला त्यांच्या माध्यमातून सगळं सविस्तरपणे प्रत्येक ठिकाणी उद्घाटन करताना सांगत होते. एक वेगळ्या पद्धतीने हा विचार त्यांनी पुढे आणलेला आहे आणि मला खरं समाधान त्यांनी पण सांगितलं की मी डॉक्टर असून सुद्धा मला खुश वाटलं की अशा प्रकारचं एक चांगलं नियोजन या हॉस्पिटलमध्ये केलंय. केवळ पैसे नाहीत म्हणून किती मृत्यू होतात याची तुम्ही आम्ही जर उदाहरणं पाहिली तर सध्या कुठलंही हॉस्पिटल रिकामं मिळतच नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्याच्या समस्या आहेत. सरकारने किती योजना केल्या तरी त्याच्यामध्ये धंदाच होतो, धंद्याशिवाय हॉस्पिटल नाही. पण इथं वेगळंच घडलंय की कुठल्याही प्रकारचं त्या रुग्णाला मदतीचाच हात देण्यासाठी सदैव आम्ही उभे आहोत. डायलिसिस पासून सगळ्या शस्त्रक्रिया इथं करणार आणि त्याचा चांगला उपयोग या भागाला नाही तर मला वाटते फार भिवंडी, ठाणे या परिसरातून सुद्धा आणि जव्हार मोखाडा या ग्रामीण भागातून सुद्धा मोठ्या प्रमाणातले लोक इथे येतील आणि या हॉस्पिटलचा लाभ निश्चितपणे चांगल्या पद्धतीने घेतील असा मला स्वतःला विश्वास वाटतो. शेवटी कारण विश्वास महत्वाचा असतो. विक्रमगडचं हॉस्पिटल तुम्ही पाहिलं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा सतत ओपीडी चालू असते. शासकीय ओपीडी सकाळी चालू असते, दुपारनंतर कोणी डॉक्टर जागेवर मिळत नाही, पण यांची ओपीडी सतत 24 तास चालू असते. त्यामुळं प्रत्येक रुग्णाला एक चांगल्या प्रकारचा आधार देण्याचं काम आज एवढ्या चांगल्या हायवेच्या ठिकाणी एवढं मोठं हॉस्पिटल होणं हे सोपं काम नाही. आणि सगळ्यात अवघड कामाची जबाबदारी निलेश सांबरे आणि त्यांच्या सहकार्याने घेतले. एक चांगला विचार समाजाच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न केला. राजकारणामध्ये यश अपयश असते आणि त्यांनी सांगितले वस्तुस्थिती आहे, पण असते असते निलेश सांबरे यांनी चांगला विचार समोर समाजाच्या आणण्याचा प्रयत्न केला. विक्रमगड सारख्या एका आदिवासी भागामध्ये जन्मलेला, एका गावातून समजा जन्मलेला कार्यकर्ता एवढे मोठे विचार घेऊन जर समाजाची दिशा बदलण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही आम्ही सुद्धा हा विचार केला पाहिजे की नेतृत्व कसं घडलं पाहिजे. निवडणुका गेल्यानंतर कोणीही आपल्या भागामध्ये काही करावं याच्या विचारात नसतो. इथं उलट आहे, मी यश अपयश सोडून माझी जी सेवा आहे ती मी सदैव चालूच ठेवीन. त्याचं हे ज्वलंत उदाहरण हे कापड या ठिकाणी. हे रडणारच नाही कोणी.
आणि नक्कीच तो विचार खऱ्या अर्थाने प्रत्येकाने जर केला तर मला वाटते समाजातल्या सर्वसामान्य माणसाला खरा आसरा मिळेल. आणि असे निलेश सांबरे जर तयार झाले तर मला वाटतंय खूप मोठं समाजाचं चांगलं काम होऊ शकेल, असा माझा स्वतःचा मनापासून विश्वास आहे. की जी ज्या ज्या वेळेला ही मुलं परीक्षेमध्ये पास होतात, स्पर्धा परीक्षेमध्ये असतील, वेगवेगळ्या जेवढ्या परीक्षा होतात त्या ठिकाणी निलेश सांबरेंच्या संस्थेतली मुलं नाहीत अशी कुठलीच परीक्षा नाही. विक्रमगड सारख्या ठिकाणी जर अशा प्रकारचं शैक्षणिक उठाव होऊ शकतोय तर आम्ही अजूनही का हा विचार करत नाही? प्रत्येक वेळेला वेगवेगळे विचार होत असतात आणि सरकारची धोरणं बदलत असतात. प्रत्येक वेळेला शैक्षणिक शिक्षणाच्या बाबतीमधली परिस्थिती अशी असते, सरकार बदललं, मंत्री बदललं का शिक्षण बदललं. निलेश सांबरेंचा विचार तो नाही. निलेश सांबरेंचा विचार एकच आहे, माझ्याकडे आलेली मुलं ही घडवण्यासाठी माझा विचार आहे. मग ते कुठलंही शैक्षणिक धोरण असेल त्याला मी निश्चित साथ देईल आणि मनापासून त्या मुलांना घडवेल. एक चांगल्या प्रकारची मुलं केवळ गार्ड, पोलीस, क्लार्क, शिपाई नाही तर फार IAS पर्यंत मुलं जर जात असतील तर याच्यासारखं नशीब आपल्या मुलांचं दुसरं कुठं होऊ शकणार नाही. सोपं नाही काम आहे, एवढं टिकवणं हे काम सोपं नाही आणि मनापासून करण्याचा प्रयत्न करत असतात. आजही आपण सगळं पाहिलं असेल की हे विजयाच्या नंतर कोणी गेला असताना तर त्याला आनंद वाटला असता. लोकही बोलले असते की आम्ही निवडून दिला, तिथं पराभव पत्करल्यानंतर एवढं मोठं हॉस्पिटल केलं, अगोदर केलं असतं तर सांगितलं असतं मतांच्या डोळा करून केलं. आणि म्हणून त्यांनी खूप चांगला विचार मांडला तुमच्या समोर. सध्या निवडणुका सर्वसामान्यांच्या राहिलेल्या नाही, सगळेच नाही त्या प्रकारचे लोक आज निवडणुकीच्या मध्ये पुढे येण्याचा प्रयत्न करतात आणि मग परिस्थिती काय होते त्याचा तुम्ही आम्ही सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. तो विचार न करता मी बांधलेला आहे तो समाजाचा बांधलेला आहे. ज्या समाजात जन्माला आलोय त्या समाजासाठी मला काहीतरी केलं पाहिजे हाच विचार घेऊन निलेश सांबरे यांनी एक टाकलेलं पाऊल एक पाऊल नाही तर ते निश्चितपणे दिशा बदलण्याचं काम समाजाला सुद्धा करेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. आणि निलेश सांबरे निश्चितपणे पुढे जाताना कुठेही मागे राहणार नाही. ज्या ठिकाणी त्यांची गाडी पुढे जाईल, रिव्हर्स येत असेल, किसन कथोरेंची उटी त्यांनी कधीही लावा, गाडी रिव्हर्स येणार नाही हा तुम्हाला शब्द द्यायला मला आनंद वाटेल. खूप वेळेला मी त्यांच्याशी बोलतो, सांगतो, मी त्यांना प्रत्येक वेळेला सांगितलं आपली थोडी दिशा आपण बदलायची का, म्हणजे कशा करता, लाभासाठी ना मला लाभ नको, मला माझ्या जनतेला लाभ द्यायचे, नाहीतर या टायमाला ते निश्चितपणे कुठेतरी असते आणि वेगळ्या पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळाले असते. पण त्यांचा विचार एकच आहे. मी स्वतः कित्येक वेळ त्यांच्याशी बोलले, कधी कधी रागावलोय सुद्धा, पण त्यांच्या मनात कधीच आलं नाही की मला कुठेतरी बसायचे, मला फक्त समाजासाठी काहीतरी करायचे. हा ज्या माणसाने ध्याय घेतलाय आणि तो खऱ्या अर्थाने पुढे जाण्याचा एक यशस्वी होईल. आयुष्यात त्यांना कुठेही काही कमी पडणार नाही एवढा विश्वास तुम्ही आम्ही सगळे आज देऊ शकतोय. आणि हा आशीर्वाद लवकर मिळत नाही बाबा, आपण सारखे लोक इथे येऊन आशीर्वाद देतात, तुम्ही सगळेजण आहात, हीच खऱ्या अर्थाने मोठी त्यांची शिदोरी आहे. आणि या शिदोरीला निश्चितपणे तुम्ही सगळ्यांनी हातभार लावावा अशा प्रकारचं मी मनापासून तुम्हालाही आवाहन करेन. निश्चित वेगळ्या विचारातून समाजामध्ये काही पावलं टाकण्याचा त्यांचा अजूनही प्रयत्न आहे, त्या प्रयत्नामध्ये आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशा प्रकारची तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. निलेश सांबरे आणि आमच्या ताई पालवेताई सुद्धा खांद्याला खांदा लावून त्या काम करण्याचा प्रयत्न करतात. कधीही त्या कुठं कमी पडल्या नाही. महिलांचा काम सांभाळणं म्हणजे सोपं काम नाही, पण त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांना सुद्धा रोजगार देण्याचा प्रयत्न केलाय. ही एक वेगळी जडणघडण त्यांच्या माध्यमातून होते आणि त्यामुळे समाजामध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तन होतंय. मी मनापासून समाजाच्या वतीने सुद्धा अभिनंदन करेन की निश्चित अशी माणसं समाजात जन्माला येणं ही काळाची गरज आहे आणि तोच विचार घेऊन घेतला पाहिजे. प्रत्येकाला वाटतंय मी टाटा बिर्ला व्हावं, पण ते माझ्या मुलांसाठी, माझ्या परिवारासाठी. निलेश सांबरेंचा त्यांनी सांगितलं सुरुवातीला का मी व्यवसायामध्ये पैसे कमवतो ते माझ्यासाठी नाही, माझ्या परिवारासाठी नाही, तर ते समाजासाठी वापरण्यासाठी करतोय. हा विश्वास दुसरा कोणी देऊ शकणार नाही. हे निश्चित तुम्ही आम्ही सगळ्यांनी विचारपूर्वक लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी निलेश सांबरेंना मनापासून, त्यांच्यापेक्षा मी मोठा असल्यामुळे नक्कीच आशीर्वाद देण्याचा मला अधिकार आहे, त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि या कार्यामध्ये त्यांना कुठेही कमी पडू नये. योग्य वेळी काही निर्णय घेण्याची सवय फक्त त्यांनी ठेवली पाहिजे. ती सवय जर ठेवली तर मला वाटतं मलाही हातभार लावता येईल अशा प्रकारचं मी मनापासून त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.